माझ्या चुका मला सांगा, लोकांजवळ सांगून उपयोग नाही. कारण सुधारायचे मला आहे, लोकांना नाही. प्रेम आंधळे असते, म्हणून अंधारात पण होऊ शकते. दुसऱ्यांना कधीच आपले सिक्रेट देऊ नयेत, कारण तुम्ही स्वतःचे सिक्रेट ठेवू शकत नाहीत तर दुसऱ्याकडून तशी अपेक्षा का ठेवावी? जर दोन समजूतदार मन एकत्र असतील तर ते प्रेम नक्कीच आयुष्यभरासाठी टिकतं. मी तर तेव्हा वेडाच झालो जेव्हा ती म्हणाली की तुझी लाईफ तुझी एकट्याची नाही आहे. खूप स्टेटस केले तुझ्यावर, आता तू माझ्या आयुष्यात येऊन स्वतःच स्टेटस बनव.
राग तर तेव्हा येतो जेव्हा आपलं आयुष्य बरबाद करून ते बोलतात की आपण फक्त फ्रेंड म्हणून राहू शकतो का? जे आपल्याला इग्नोर करत असतात त्यांच्यासोबतच बोलायचं जास्त मन होत असतं. या जगात प्रेम तर सर्वच करतात, पण प्रेमापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. ज्यांची मस्करी करणारं कोणी नसतं त्यांच्यावर प्रेम करणारंही कोणी नसतं. जे जीवनाशी प्रेम करतात त्यांनी आळसात वेळ वाया घालू नये. जगासाठी तुम्ही फक्त कुणी एक असाल, पण तुमच्यावर प्रेम करणाऱ्याचं जग तुमच्यात असते. जन्माला आलेल्या प्रत्येकाने एकदा तरी प्रेम करून पाहावे. भले ते सफल न होवे, पण अनुभवाच्या शाळेतून जावे. काट्यावर चालून दुसऱ्यासाठी रचलेली फुलांची रास म्हणजे मैत्री. तिखट खाल्ल्यावर घेतलेला पहिला गोड घास म्हणजे मैत्री. चांगली मैत्री कोणत्याही नाजूक वस्तूप्रमाणे फार काळजीपूर्वक जपायची असते.
तुम्हाला जर मित्र हवे असतील तर आधी तुम्ही दुसऱ्याचे मित्र बना.